नमस्कार सर्व कामगाराचे मी स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. बांधकाम कामगार योजनेचं स्मार्ट कार्ड कसं डाउनलोड करायचं तुमच्या मोबाईलद्वारे किंवा लॅपटॉप कॉम्प्युटरद्वारे, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्यानंतर तुम्ही घर बसल्या बसल्या फक्त 2 मिनिटांमध्येच तुमचं बांधकाम कामगार योजनेचं स्मार्ट कार्ड डाउनलोड करू शकता. तर bandhkam kamgar smart card download करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला जे आहे ना आता योजनेची ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. जसे तुम्हाला हे दिसत असेल, ही आपले बांधकाम कामगार योजनेची ऑफिशियल वेबसाईट. तर या वेबसाईटमध्ये मित्र तुम्हाला जे आहे ना खाली हे बघा, इथे तुम्हाला काही या प्रकारे या साईडला बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा असं ऑप्शन तुम्हाला इथे दिसत असेल. तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावर क्लिक करसाल त्यानंतर तुमच्या समोर काही या प्रकारचं एक पेज येऊन जातं. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा आधार कार्ड क्रमांक आणि जो तुम्ही बांधकाम कामगार योजनेत अर्ज केला होता तेव्हा जो तुम्ही मोबाईल नंबर दिला होता तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. जसं तुम्ही तुमचा आधार कार्ड क्रमांक आणि मोबाईल नंबर इथे टाकसाल त्याच्यानंतर खाली प्रोसीड टू फॉर्म यावाल्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही प्रोसीड टू फॉर्म या बटनवर क्लिक करसाल त्यानंतर तुमचा जो नोंदणीकृत असलेला म्हणजे नोंदणी झालेला ज्या मोबाईल नंबर आहे त्याच्यावर एक OTP येईल, तर तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP वर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला OTP आला नाही तर काही वेळ इथे वेट करा, तुम्हाला रिसेंड OTPचा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही पुन्हा OTP पाठवू शकता. OTP verification झाल्यानंतर तुमच्या समोर तुमची प्रोफाईल काय या पद्धतीने कम्प्लिटली ओपन होऊन जातं. तर आता हे प्रोफाईल आहे, तर इथे स्मार्ट कार्ड कुठे मिळेल तर तुम्हाला इथे थोडंसं खाली खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि खाली खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला बॉटम म्हणजे सगळ्यात खाली इथे ई कार्डचं असं एक ऑप्शन राहील. तर या ई कार्डच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला दिसत असेल इकडे हे ग्रीन कलरचं असं हिरव्या कलरचं एक छोटंसं बटन राहील, याच्यावर लिहून राहील e card registration print. E card registration print यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तुमच्यासमोर एक नवीन पान ओपन होईल आणि काही या प्रकारे तुमचं जे आहे स्मार्ट कार्ड असणार आहे बांधकाम कामगार योजनेचं. आता इथे प्रिंट कार्ड हे वाला बटन आहे, पण तुमच्याकडे प्रिंटर नाही आहे तर तुम्हाला काहीच नाही करायचं आहे, फक्त प्रिंट कार्डवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह ॲज अ PDFचं तुम्हाला नंतर ऑप्शन दिसेल. सिक्युरिटी पर्पजच्या मी तुम्हाला इथे दाखवत नाही आहे. सेव्ह ॲज अ PDFचं ऑप्शन राहील, तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं बांधकाम कामगार योजनेचा स्मार्ट कार्ड डाउनलोड होऊन जाईल. आता या नेमक्या स्मार्ट कार्डवर माहिती काय असते, जसं तुम्हाला दिसत आहे काही या प्रकारचं हे तुमचं स्मार्ट कार्ड असणार आहे, ज्यामध्ये सगळ्यात आधी तुमचा नोंदणी क्रमांक राहील, त्याच्याच खाली तुमचं जे आहे ना नोंदणी, ज्या दिवशी तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करसाल तो वाला दिवसा त्याची तारीख राहील. त्यानंतर नूतनीकरणची तारीखच्या समोर नारायण करा, इथं रेग्युलरची डेट नसते. हे बांधकाम कामगारचं जे तुम्ही रजिस्ट्रेशन करता तेव्हा तुम्हाला एक कार्ड परमनंट मिळून जातं. ठीक आहे. वैधता तारीख, तर ह्या कार्डची तारीख कितीपर्यंत आहे, ते तुम्हाला तिथे दिसून जाईल. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर नाव राहील तुमचं, तुमचं वालं जे लिंग राहील कामगाराचं ते, त्याच्यानंतर कामगाराची जन्मतारीख, कामगाराचा मोबाईल नंबर, कामाचा प्रकार, जसा यांचा ज्यांचा मी तुम्हाला दाखवत आहे यांचा कार्पेंटर आहे, तसाच तिथे तुमचा कामाचा जे प्रकार राहील आणि तुमचं नोंदणीचं ठिकाण राहील. तर हे जे बांधकाम कामगार स्मार्ट कार्ड आहे हे भविष्यामध्ये जितकेही कामगार आहेत त्यांना अन्य योजनांचा लाभ घेण्यासाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जसं भांडी योजना झाली, पेटी योजना झाली, स्कॉलरशिप योजना झाल्या आणि जितकेही योजना आहे जसं सेफ्टी शूज वगैरे मिळते, त्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगाराकडे हे स्मार्ट कार्ड असणं गरजेचं आहे. म्हणून लगेच.